नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
कुठलाही कार्यक्रम म्हटलं तर त्याच्यामध्ये सूत्रसंचालक असेल किंवा भाषण करणारा व्यक्ती असेल, ही जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी पार पाडावी लागते. मी माझ्या चॅनलवरती सूत्रसंचालन आणि भाषणाचे असंख्य प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहेत. आज असाच एक सभा संमेलनातला कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे प्रास्ताविक करणं असतं. कुठलाही शाळा महाविद्यालय असेल किंवा एखादं सामाजिक सार्वजनिक कार्यालय असेल, एखादा मंडळाचा कार्यक्रम असेल, तिथं प्रास्ताविक करण्याची जबाबदारी कदाचित तुमच्यावरती येते आणि मग आपली तारांबळ उडते. मला वाटतं आपण माझे व्हिडिओ जर पाहिले तर निश्चितपणे आपली ही भीती त्या ठिकाणी निघून जाईल आणि तुम्ही सभा जिंकायला त्या ठिकाणी सज्ज व्हाल. कार्यक्रमाचं प्रस्तावना करणं, प्रास्ताविक करणं, प्रस्तावना आणि प्रास्ताविक याच्यामध्ये थोडासा फरक त्या ठिकाणी आहे. पुस्तकाची प्रस्तावना केली जाते आणि कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं जातं, हे आपण लक्षात ठेवा. सूत्रसंचालक जो असतो तो सूत्रसंचालक सुद्धा प्रस्तावना करतो. तो कुठपर्यंत? जेव्हा पाहुण्यांचं आगमन होतं आणि पाहुण्यांचं आगमन झाल्यानंतर व्यासपीठावरती स्थानापन्न होईपर्यंत त्याला जो दोन तीन मिनिटाचा वेळ मिळतो त्याच्यामध्ये तो कार्यक्रमाची रूपरेषा त्या ठिकाणी सांगायचा असतो. परंतु खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीची भूमिका ही अत्यंत महत्वाची असते. जीवनाचा सार कळतो तो ग्रंथ आणि पुस्तकातून आणि कार्यक्रमाचा सार कळतो तो प्रास्ताविकातून. कुठल्याही कार्यक्रमाचं औचित्य साधून भूमिका मांडण्याचं जे काम असतं ते प्रास्ताविकाच्या रूपानं त्या ठिकाणी केलं जातं. जेव्हा एखाद्या सभेचा कार्यक्रम सुरू होतो त्यावेळेस त्या ठिकाणी स्वागतानंतर पहिलं भाषण आणि कार्यक्रमाची सुरुवात जी असते ती प्रामुख्यानं प्रास्ताविकामध्ये असते. आणि म्हणून प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीनं त्या ठिकाणी मुद्देसूद केलं पाहिजे, आकर्षित केलं पाहिजे, बहारदार केलं पाहिजे. श्रोत्यांचं लक्ष कार्यक्रमाकडे वेधून घेण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीवरती अवलंबून असते. आपण पाहतो की प्रास्ताविक करत असताना त्या ठिकाणी अत्यंत महत्वाची भूमिका ही प्रास्ताविकाला पार पाडावी लागते. जेव्हा कार्यक्रम सुरू होतो त्यावेळेस नुकताच कार्यक्रम सुरू झालेला असतो, श्रोते इकडे तिकडं उभे असतात, काही बसलेले असतात, त्याचबरोबर श्रोत्यांच्या दृष्टिकोनातून जर काही आपसात गप्पा मारत असतात आणि हे सर्व बंद करून त्यांना कार्यक्रमाकडे खेचून घेण्याचं कसब, कौशल्य हे प्रास्ताविक करणाऱ्याला त्या ठिकाणी पार पाडावं लागतं. म्हणून प्रास्ताविक हे चांगलं होणं अत्यंत गरजेचं असतं.
प्रास्ताविक करण्याचा जो उद्देश असतो तो कार्यक्रमाकडे श्रोत्यांना खेचून घेणं, कार्यक्रमामध्ये श्रोत्यांना गुंतवून ठेवणं आणि या कार्यक्रमामध्ये पुढे पुढे काय होणार आहे याचा रोड मॅप सादर करणं ही प्रास्ताविकाची खऱ्या अर्थानं जबाबदारी असते. आता प्रास्ताविक नेमकं कुणी करावं हा कधी कधी प्रश्न त्या ठिकाणी येतो. ऐन वेळेला आपण कुणाला तरी जबाबदारी जर दिली तर ते प्रास्ताविक होत नाही. उगाच संधी द्यायची, जबाबदारी द्यायची ही भूमिका त्या ठिकाणी देऊन चालणार नाही. तर प्रास्ताविक कुणी करावं? कार्यक्रमाचा जो आयोजक असतो, संयोजक असतो, त्या संयोजक आणि आयोजक समितीचा मुख्य सदस्य, त्यामधील प्रमुख व्यक्ती, त्या कमिटीमधल्या व्यक्तीनं प्रास्ताविक करणं गरजेचं असतं आणि म्हणून ती भूमिका प्रास्ताविकानं पार पाडली पाहिजे. ऐन वेळेला कोणाला तरी जबाबदारी दिली तर कार्यक्रम सुरुवातीला त्या ठिकाणी पडण्याची शक्यता असते. संयोजक समिती सदस्याला का द्यावी? कारण त्याला संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा माहीत असते आणि संयोजकाच्या वतीनं थोडीफार भूमिका मांडण्याची संधी आणि व्यासपीठ या निमित्ताने त्या ठिकाणी उपलब्ध होतं. प्रास्ताविक करत असताना काही मुद्द्यांचा समावेश तुमच्या प्रास्ताविकामध्ये आला पाहिजे. ते मुद्दे आपण थोडक्यामध्ये त्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे प्रास्ताविक करणाऱ्या व्यक्तीनं ज्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक तुम्ही करत आहात त्या कार्यक्रमाचा उद्देश, हेतू त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सुरुवातीला विशद करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. उदाहरणार्थ तुम्ही एखादी पालक सभा त्या ठिकाणी बोलवली आहे, या पालक सभेचं काय औचित्य आहे, काय हेतू आहे, कोणत्या प्रकारचा उद्देश त्याच्या पाठीमागे आहे, हे सुरुवातीलाच प्रास्ताविकानं त्यामध्ये सांगणं गरजेचं असतं, जेणेकरून श्रोत्यांना संयोजकाची भूमिका त्या ठिकाणी समजू शकेल. तर ज्या दिवशी कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो त्याच दिवशी काय केला, तारीख कोणती, वार कोणता, या तारखेला या काळामध्ये करण्याचं औचित्य काय आहे, या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये नमूद करणं गरजेचं असतं, जेणेकरून या दिवसाचं औचित्य काय आहे हे श्रोत्यांना कळणं, गळी उतरवणं त्या ठिकाणी प्रास्ताविकाची जबाबदारी त्या ठिकाणी असते. त्यानंतर कुठलाही कार्यक्रम जर करायचं म्हटलं तर कार्यक्रम करण्यापाठीमागं जे काही प्रवास असतो, म्हणजे ठरवण्यापासून पाहुणे ठरवणं असेल, व्यासपीठ ठरवणं असेल, श्रोते बोलवणं असेल, पत्रिका छापणं असेल, या सर्व थोडासा लेखाजोखा प्रास्ताविकामध्ये मांडला पाहिजे, जेणेकरून हा कार्यक्रम करत असताना संयोजक समितीनं, आयोजकानं कशा पद्धतीनं तयारी केली आहे हे श्रोत्यांच्या गळी उतरणं त्या ठिकाणी गरजेचं असतं आणि म्हणून ही भूमिका सुद्धा प्रास्ताविकामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर कार्यक्रमाला जे काही तुम्ही पाहुणे बोलवले आहेत, मान्यवर बोलवले आहेत, त्यांचाही नामोल्लेख त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. आणि हा हेच पाहुणे का बोलवले, त्यांनाच आपण का बोलवलं, त्याचं उपस्थिती कशी महत्वाची आहे हे तुम्हाला प्रास्ताविकामधून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून प्रास्ताविकानं मुद्देसूद बोलावं, आवश्यक तेवढंच बोलावं, शक्यतो मुद्दे हे काढून जर बोललं तर अधिक आपलं भाषण त्या ठिकाणी चांगलं होतं. आणि सुरुवातीलाच एकदा कार्यक्रमामध्ये, कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये तुमची भूमिका त्या ठिकाणी श्रोत्यांना जर समजली तर तुमचा कार्यक्रम त्या ठिकाणी उठायला सुरुवात होतो, बहारदार व्हायला त्या ठिकाणी मदत होत असते. मी एवढंच सांगता येईल, शब्दांना तोलत आहे धरणीच्या ऋणात राहून, मी शब्दांना तोलत आहे धरणीच्या ऋणात राहून, आकाशाशी बोलत आहे, मातीशी बोलत आहे आकाशाकडे पाहून, मातीशी बोलत आहे आकाशाची स्वप्ने पाहून, असं आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. तुमच्या या भाषणाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.